हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे mugdalichiaamti. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यापूर्वी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी पाववाटी डाळ घेतलेली आहे. ही डाळ घरची असल्यामुळे याला जरा जास्त पाट आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. डाळीला ही जी पाट आहे ती 2-3 वेळा पाण्याने धुतल्यास निघून जाईल. डाळीला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. 2-3 वेळा धुतल्यास ही डाळीची पाट पूर्ण निघून जाते. इथे पाहू शकता डाळीची पाट ही बऱ्यापैकी निघालेली आहे. आता याला शिजण्यासाठी पुरेसं असं पाणी घालायचं व शिजायला ठेवायचं. हे पात्र मी असंच गॅसवर ठेवलेलं आहे. यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळे डाळ ही वर येत नाही व छान अशी शिजते. इथे डाळ शिजतीये तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी इथे खोबर घेतलेलं आहे. 2-3 इंच खोबर व 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा खोबर हे जाडसर वाटून घ्यायचं, परत त्यामध्येच लसूणही छान बारीक वाटून घ्यायचा. इथे पाहू शकता या पद्धतीने बारीक असं वाटून घेतलेलं आहे. इथे डाळही छान शिजून तयार झालेली आहे. यामध्ये आता गरम पाणी घालून डाळ छान एकजीव करून घ्यायची. मुगाच्या डाळीला एवढं जास्त रवीने फिरवायची गरज नाही, हलकंसं फिरून घेतलं तरीही ती छान एकजीव होते. आता फोडणीची तयारी करू. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की आपण बनवून घेतलेलं खोबर आणि लसणाचं वाटण घालायचं व याला छान मिनिटभर परतवून घ्यायचं. याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं. स्टीलचं पातेलं असल्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जास्त हाय ठेवायची नाही, नाहीतर पातेलं हे करपू शकतं. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे लसूण व खोबऱ्याच्या वाटणाला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घालायचा. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत याला परतवून घ्यायचं. टोमॅटोवर चिमूटभर मीठ घालायचं, ज्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. आता याला 2-3 मिनिट परतवून घ्यायचं.
इथे टोमॅटो हलकासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा. त्याचबरोबर 1.5 चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले 1 मिनिटभर छान परतवून घ्यायचे. मसाले 1 मिनिटभर परतवून झालेले आहेत व त्याला छान असं तेलही सुटलेलं आहे. यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. परत मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली डाळ घालायची. शिजवलेली डाळ घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व 7 ते 8 मिनिट छान असं उकळवून घ्यायचं. ही mugdalichiaamti खाण्यासाठी खूप छान अप्रतिम अशी लागते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. सर्वात शेवटी यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. परत 3 ते 4 मिनिट उकळवून घ्यायचं. इथे आपली mugdalichiaamti बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व
झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.